Hello guys, good afternoon. आणि मी आले मूवीला. मागे दिसत असेल मिरर. सो टू टू जया. तर आज आम्ही बघणार आहे छावा आणि आम्ही सर्व म्हणजे फ्रेंड्स आलो आहे. तर छावाला आम्ही टोटल चार तिकीट्स काढलेत आणि वेस्ट एंड मॉलला आम्ही आलो आहे. तर असं मी एक लुक केला आहे वेगळा आज काहीतरी करायचं म्हणून. आणि छावा म्हणजे सगळ्यांचे रिव्ह्यू बघितले तर सगळे म्हणतात की खूप छान आहे. सो मी पण खूप एक्सायटेड आहे छावा बघायला. आणि तुम्ही बघत असाल वेस्ट एंड मॉल किती भारी आहे औंधचा. तर औंधच्या वेस्ट एंडला आम्ही आलो आहे आणि खूप छान मॉल आहे हा, मला तर खूप आवडतो. लास्ट टाईम आम्ही I guess Pushpa 2 पण इथेच बघितला होता मी आणि माझ्या फ्रेंडनी. तर let's see Chhaava कसं आहे तर.
All people lie, it's written on your face. All people lie, falling to disgrace. Oh.
Harley Davidson, new Harley Davidson. Actually तुम्ही मागे बघत असाल किती छान लाईटिंग इथे आहे आणि आपण याला इंटिरियर म्हणू शकतो. ॲक्च्युली आजचा जो पिक्चर आहे मयूर पाटलांसोबत बघायचा होता, बट काही कारणास्तव त्यांचं रद्द झालं आहे, because Mayur वैष्णोदेवीवरनं आलेत आणि पायाला थोडं इंजुरी झालेली आहे. मग मी आले फ्रेंड्ससोबत. ॲक्च्युली थोडं ऑफिसचं काम आटपून आम्ही सगळे आलो आहे. तर एका फ्रेंडला पण बेबी आहे, सो आम्ही दोघी पण बेबी बेबी आहेत दोघींना पण. आणि मग थोडंसं 4 वाजताचा शो आहे आणि मग मोस्टली मी 7 वाजेपर्यंत वगैरे घरी पोहोचेल. सो तुम्हाला मी थोडंसं जे वेस्ट एंड आहे औंधचं त्याचं थोडंसं एक्सटिरियर पण दाखवते. इथे डेलॉईट म्हणून कंपनी आहे, माहिती असेल आयटीची, तर ती पण आहे. किती भारी लोकेशनला डेलॉईट आहे. Then आपले जे शॉपिंग मार्केट आहे इथे मॅक्स मॅक्स आहे. शॉपर स्टॉप पण मी आतमध्ये बघितलं, क्रोमा पण इथे आहे. अजून काय दिसतंय मला तर ते मी तुम्हाला दाखवेल. अजून काय, ट्रेंड्स पण आहे. करेक्ट, ट्रेंड्स पण आहे. Trends is also there and Yamini is also here. <laughs> स्टोनची actually एक ॲडव्हर्टाईज पण चालू आहे. I think इथे ब्ल्यू स्टोनचं स्टोअर पण आहे. लास्ट टाइम मी विमाननगरला फिनिक्स मॉलमध्ये गेले होते, तर ब्ल्यू स्टोनमध्ये खूप इन्क्वायरी केली होती ॲक्च्युली फॉर डायमंड ज्वेलरीज. तर खूप छान छान व्हरायटीज तिथे होत्या आणि इथे पण मला ॲडव्हर्टायझिंग दिसतंय. That means इथे पण ब्लू स्टोनचं स्टोअर असेल, because हा खूप मोठा मॉल आहे. ॲक्च्युली इथे तुम्ही बघत असाल किती छान पाणी पडतंय. West end.
थोडं बाहेर आलोय फोटोज काढायला. सो फोटो काढून घेते आणि नंतर तुमच्यासोबत बोलते. तर आमचं यामिनीचं आणि माझं फोटोशूट झालेलं आहे आणि आमचे दोन कार्टून अजून आलेले नाहीत. माहित नाही कुठे गायब आहेत. आम्ही कॉलही केला नाही because आम्ही
We are busy in photoshoot.
फोटोशूटमध्ये आम्ही खूप बिझी आहे. तर खूप छान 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 फोटो काढलेत आणि आता आम्ही तिकीट काढून 4:10चा शो होता, तर 4:16 झालेत आता, तर आम्ही जातोय. Yes, stay tuned. Little bit तुम्हाला दाखवते मॉल. सगळीकडे कसं लाइटिंग आहे या मॉलमध्ये. मला तर खूप आवडला हा मॉल. तर सगळीकडे म्हणजे ॲक्च्युली खूप गरमी आहे ना, तर थंड थंड छान वाटते मॉलमध्ये. आणि ॲक्च्युली आम्हाला आता लेट झालंय, सो आम्ही चाललोय. And here is theatre.
Hey you, hey you, don't fall in the
समोर Cinepolis. Finally आम्ही थिएटरमध्ये पोचलो आहे आणि सिनेपोलीज इथे छान असं दिसते. आम्ही इथे तिकीट वगैरे दाखवून आतमध्ये एंट्री करतोय आणि इथे तुम्ही बघत असाल छान असं जे झुंबर आहे इथलं खूप मोठं आहे आणि खूप छान आहे. हे तर मला खूप आवडतं. आमचं स्क्रीन 3वरती आता आम्ही जाणार आहे. स्क्रीन 2पर्यंत आम्ही आलो आहे. आमचं फोटो सेशन सुरू आहे आणि मस्तपैकी सगळ्या पोरी खुश आहेत. Hi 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 hi.
Very, very nice.
Yes. आणि बाकीच्या गर्ल्स बिझी आहेत फोटोज काढण्यात. खूप हॅपी आहेत सगळ्या. हाय. तर खूप छान असा मूवी आहे. ॲक्च्युली मराठा साम्राज्य जे आहे ते सगळं खूप चांगल्याने मेन्शन केलं आहे. खरं तर ते बघून आपल्याला दुःख होतं की किती म्हणजे आपल्या राजे महाराजांनी सहन केलेलं. तर खरंच really appreciate the Maratha warriors like Sambhaji Raje. आणि येस, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till time, bye, see you, see you soon.